नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या बाळाने किंवा लहान मुलांनी दूध प्यावं असा अट्टहास प्रत्येक पालकांचा असतो, कारण दूध पिल्याने बाळाची उंची वाढणार असते, वजन वाढते, बाळाच्या हाडामध्ये स्नायूमध्ये बळकटी येते, बाळ निरोगी आणि ताकदवान राहायला मदत होते. पण तुम्हाला हे माहिती आहे का, दुधासोबत जर तुम्ही काही असे विशेष पदार्थ दुधामध्ये मिसळून बाळाला जर देत असाल तर या दुधाचे गुणधर्म हे दुप्पट पद्धतीने वाढतात. बाळाला होणारा फायदा हा दुपटीने होतो. म्हणजेच बाळाची वजन असेल, उंची आहे किंवा ताकद आहे हे दुप्पट वेगाने, दुप्पट पद्धतीने वाढायला मदत होते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी काही असेच दुधाचे गुणधर्म वाढवणारे पदार्थ सांगणार आहे जे तुम्ही लहान बाळांना किंवा लहान मुलांना वाढत्या वयामध्ये जरूर द्यायचे आहेत. कोणते असे पदार्थ आहेत जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारं जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. वाढत्या वयामध्ये बाळाच्या योग्य त्या वाढीसाठी आणि विकासासाठी बाळाने योग्य प्रमाणामध्ये दूध घेणं हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. दुधामध्ये भरपूर असं प्रोटीन आहे, कॅल्शियम आहे, बाळाच्या वाढीसाठी लागणारे जे काही विटामिन्स आहेत, मिनरल्स आहेत, सर्व काही पोषक घटक आहेत हे दुधामध्ये भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असतात आणि म्हणून लहान बाळांसाठी किंवा लहान मुलांसाठी दूध हा एक संपूर्ण आहार मानला जातो. पण हे दूध जर तुम्ही काही विशिष्ट पदार्थांसोबत मुलांना जर देत असाल तर याचे गुणधर्म आहेत हे खूप जास्त प्रमाणामध्ये वाढतात, बाळाला होणारा फायदा सुद्धा तेवढ्या जास्त होतो. सगळ्यात पहिला पदार्थ मी तुम्हाला सजेस्ट करेन जो तुम्हाला दुधासोबत बाळाला द्यायचा आहे ते म्हणजे काळे मनुके, ब्लॅक रेझिन्स. हे जे काही काळे मनुके आहेत हे जर तुम्ही सकाळी उठल्याबरोबर दुधासोबत बाळाला देत असाल तर याचे जे फायदे आहेत हे खूप जास्त प्रमाणामध्ये बाळाला होतात. काळे मनुके आणि दूध एकत्रित घेतल्यामुळे आपल्या शरीरामधलं पित्त कमी व्हायला मदत होते. जे काही बाळाचं पोट साफ होत नाही किंवा बाळाला कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल, बाळ डेली पॉटी पास करत नसेल तर त्या केसमध्ये सुद्धा हे खूप जास्त हेल्पफुल ठरतं. बाळाचं डायजेशन इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. आपल्या शरीरामधला जो रस धातू आहे तो सुद्धा वाढायला मदत होते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लहान बाळांना किंवा लहान मुलांना घना फुटणं किंवा बाळाच्या नाकातून रक्त येणं, बाळाच्या पॉटीमधून रक्त येणं यासारखे प्रकार होतात. जर तुम्ही दुधासोबत हे काळे मनुके मिक्स करून बाळाला देत असाल तर हा जो काही त्रास आहे हा पूर्णतः बंद होतो, बाळाचं शरीर हे निरोगी राहायला मदत होते. त्यानंतरचा पुढचा पदार्थ जो तुम्हाला दुधासोबत मिक्स करून बाळाला द्यायचा आहे ते म्हणजे सुंठ. सुंठ म्हणजेच वाळलेलं जे काही अद्रक आहे, आलं आहे, त्यापासून बनवलेला हा ही जी पावडर असते, ही पावडर जर तुम्ही दुधासोबत बाळाला देत असाल तर बाळाला जे काही कफ होतो किंवा सर्दी होते, पोटामध्ये जर गॅस होत असेल, बाळाच्या पोटामध्ये दुखत असेल, बाळाचं पोट साफ होत नसेल तर त्या केसमध्ये हे सुंठीचं जे दूध आहे हे बाळासाठी खूप जास्त वरदान ठरणार आहे. विशेषतः जर बाळ एक वर्षापेक्षा मोठं असेल आणि जर बाळाला कफचा त्रास होत असेल किंवा बाळाला गॅसचा वारंवार त्रास होत असेल तर अशा वेळी गाईच्या दुधामध्ये थोडीशी सुंठ मिक्स करून ते तुम्हाला बाळाला द्यायचं आहे. यामुळे बाळाला गॅसपासून खूप जास्त आराम मिळायला मदत होईल, बाळाचं डायजेशन इम्प्रूव्ह होईल, शिवाय हे जे काही दुधातले गुणधर्म आहेत हे योग्य प्रमाणामध्ये बाळाला मिळायला मदत होईल. त्यानंतरचा पुढचा पदार्थ जो तुम्हाला दुधासोबत मिक्स करून द्यायचा आहे ते म्हणजे ड्रायफ्रुट्स. आपल्याला सर्वांना माहिती आहे की ड्रायफ्रुट्स हे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त फायदेशीर असतात. लहान बाळांची इम्युनिटी वाढण्यासाठी, बाळाचं वजन वाढण्यासाठी, बाळाची ताकद वाढण्यासाठी, बाळाला भरपूर प्रमाणामध्ये आयरन प्रोटीन मिळण्यासाठी हे ड्रायफ्रुट्स खूप महत्त्वाचे असतात. या अगोदर चॅनलवरती आपण ड्रायफ्रूट पावडरची एक रेसिपी शेअर केलेली आहे. हे जे काही मिक्स ड्रायफ्रूट पावडरच्या स्वरूपामध्ये आहेत हे तुम्ही दुधामध्ये मिक्स करून जर बाळाला देत असाल तर बाळाची ताकद हे दुप्पट पद्धतीने वाढेल. ही जी काही ड्रायफ्रूट पावडर आहे हे तुम्हाला उकळत्या दुधामध्ये टाकायची आहे. साधारणतः एक थोडा वेळ दोन ते तीन मिनिटांसाठी हे दूध उकळायचं आहे. बाळ मोठा असेल तर तुम्ही आहे असं हे जे दूध आहे हे बाळाला देऊ शकता. बाळ लहान असेल, बाळाला ठसका लागत असेल तर हे जे काही दूध आहे हे गाळून तुम्ही बाळाला देऊ शकता. ड्रायफ्रुट्स मधले जे काही पोषक घटक आहेत हे दुधामध्ये मिक्स होईल आणि हे दूध याची जी काही ताकद आहे हे दुप्पट पद्धतीने वाढेल आणि असं दूध जर बाळ घेत असेल तर बाळ सुद्धा अर्थातच वजनदार आणि ताकदवान राहायला मदत होईल. त्यानंतरचा पुढचा पदार्थ जो तुम्हाला लहान मुलांना दुधासोबत जरूर द्यायचा आहे तो म्हणजे मध. आपल्या सर्वांना माहिती आहे की मध हे आपल्या शरीरामधली सर्दी, कफ, खोकला हे कमी करण्यासाठी किंवा याचे जे काही विषाणू आहेत, व्हायरसेस आहेत हे बाहेर टाकण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहेत. पण हा जो मध आहे हा जर तुम्ही दुधासोबत देत असाल तर याचे जे फायदे आहेत हे खूप जास्त प्रमाणामध्ये बाळाला मिळतात. बाळाला जर वारंवार सर्दी होत असेल, व्हायरल इन्फेक्शन होत असेल तर त्यापासून प्रोटेक्शन मिळण्यासाठी मध आणि दूध हे जे कॉम्बिनेशन आहे हे बाळासाठी खूप जास्त फायदेशीर ठरणार आहे. दुधासोबत मध देत असताना तुम्हाला फक्त एक काळजी घ्यायची आहे की मध हा कधीही गरम दुधामध्ये मिक्स करून द्यायचा नाही. गरम पदार्थांसोबत जर मध मिक्स झाला तर त्याचं विष बनू शकतं, ज्याचा त्रास बाळाला हा होऊ शकतो. त्यामुळे नेहमी थंड दुधामध्ये तुम्हाला हे जो काही मध आहे हा मिक्स करायचा आहे आणि तो बाळा बाळाला द्यायचा आहे. अगदी हलकंसं कोमट दूध असेल तरीही चालेल, अशा दुधामध्ये मिक्स करून हा मध तुम्हाला बाळाला द्यायचा आहे. शक्यतो सकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही हे जे काही मधयुक्त दूध आहे हे बाळाला देऊ शकता. त्यानंतरचा पुढचा पदार्थ जो तुम्हाला दुधासोबत बाळाला जरूर द्यायचा आहे ते म्हणजे तूप. बऱ्याच वेळा लहान मुलांना दूध, तूप, चपाती खायला हे आवडतं आणि हे एक उत्तम कॉम्बिनेशन सुद्धा आहे. तूप आणि दूध हा हे जर पदार्थ दोन्ही एकत्र केले तर ते बाळासाठी जास्त असं बलवर्धक ठरतं. तूप हा दुधाचाच एक उत्तम भाग आहे, पण तो जेव्हा दुधासोबत परत मिक्स होतो तर त्याचे जे गुणधर्म आहेत हे डबल पद्धतीने वाढतात. बाळाला त्यापासून मिळणारी जी काही ताकद आहे हे दुप्पट पद्धतीने वाढते, म्हणजेच बाळाचं वजन सुद्धा छान राहायला मदत होते.
तुपासोबतच तुम्ही दुधाबरोबर बाळाला लोणी सुद्धा देऊ शकता. लक्षात घ्या, इथे जे बाहेर रेडीमेड मिळणारं जे बटर आहे, अमूल बटर असेल किंवा कोणतंही बटर आहे, ते बटर तुम्हाला घ-, घ्यायचं नाही. जे घरामध्ये बनलेलं शुद्ध असं जे लोणी असतं हे तुम्ही दुधासोबत बाळाला देऊ शकता. लोणी सुद्धा दुधाचाच एक उत्तम असा भाग आहे ज्यामध्ये खूप सारे हेल्दी फॅट्स आहेत आणि हे जे काही हेल्दी फॅट्स आहेत हे बाळाची बुद्धी वाढण्यासाठी, बाळाचा बाळामध्ये ताकद वाढण्यासाठी, बाळाचं वजन वाढण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. तर हे काही पदार्थ होते, हे तुम्हाला जरूर बाळाला दुधासोबत द्यायचे आहेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new topic.